गुरुकुल विद्यालयामध्ये संविधान पारायण सोहळा 6 दिवस सुरू आहे. सर, तुम्ही या ठिकाणी आलात, सर, काय एकंदरीत आपला अनुभव?
या ठिकाणी आदर्श गुरुकुल विद्यानिकेतनचे जो प्राचार्य आहेत, प्रमुख आहेत, ते घुगरे सर यांनी हा उपक्रम अत्यंत चांगला राबवलेला आहे. संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये आणि आपले आत्ताचे असणारे पंतप्रधान मोदी साहेबांनी जो नारा दिला, हर घर संविधान हा नारा घराघरात पोहोचवायचा जो नारा दिला आणि तीच गोष्ट धरून या ठिकाणी आपल्या घुगरे सरांनी हा कार्यक्रम राबवलेला आहे. मला या ठिकाणी त्यांचं, घुगरे सरांचं, त्यांच्या पत्नींचं, मॅडमांचं इथं अभिनंदन आणि कौतुक करावंसं वाटतं की अत्यंत सगळ्यात संविधानाचं महत्त्व शिक्षकांनी द्यायचं असते आपल्या अध्यापनातून, हे त्यांचं कर्तव्य आहे. पण कर्तव्य म्हणत म्हणत बऱ्याच ठिकाणी संविधानाचं महत्त्वच बऱ्याच ठिकाणी दिलं जात नाही आणि ते ज्या पंतप्रधानांनी जो आदेश दिला, जो नारा दिला, त्याचा खरोखर अवलंब सरांनी केलेला आहे. गिनीज बुकात नोंद होण्यासारखा हा कार्यक्रम आहे. या संविधानामुळं सामान्यातल्या सामान्य माणसाला या ठिकाणी खासदार आमदार होण्याचं, अत्यंत सामान्य माणसाला सुद्धा खासदार आमदार होण्यासाठी उमेदवारी करायला सुद्धा या संविधानानं या ठिकाणी आपल्याला भूमिका दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत मग तो कुठल्या का समाजाचा आहे असा या ठिकाणी होत नाही उल्लेख, पण त्या त्या सामान्य समाजाला सुद्धा या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून मोठं होण्याचं काम या ठिकाणी या लोकशाहीचं महत्त्व या संविधानात दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संविधान कल्पना आणि डॉक्टर राजेंद्र प्रसादांनी ते केलेले संविधान हे संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये हा राबवल्याचा जे संदेश दिला असला तरीसुद्धा सरांनी प्रत्येक विद्यार्थ्याला अत्यंत समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हाच आदर्श संपूर्ण महाराष्ट्रानं, देशाने घ्यावा आणि आमच्या या कोल्हापूर जिल्ह्याने घ्यावा. निश्चितच आम्ही आमची शिक्षण प्रसारक मंडळ शिरोलीचे आम्ही संस्थापक आहे आणि खरोखर वडगाव बाजार समिती सभापती या नात्याने खरोखर मी संपूर्ण तालुक्यामध्ये ह्या गोष्टीचा सरांचा कौतुकाचा, अभिनंदनाचा या ठिकाणी ठराव मांडीन आणि अशा पद्धतीने त्यांना प्रेरणा देईन असं मला वाटतं. परत एकदा त्यांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो.